सत्कार झाले, पारितोषिक दिलं गेलं. आमच्या दादांचं एवढं मोठं काम आहे, गौशाळेला जाऊन आलो. या आमच्या महाराष्ट्रामध्ये 2014 ते 19 पर्यंत जेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आमचे सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब होते, आम्ही सगळेजण तेव्हा विधिमंडळात होतो. त्याच 5 वर्षाच्या कालावधीमध्ये गोरक्षणासंदर्भात कायदा निघालेला आहे, गोहत्याबंदी कायदा निघालेला आहे. माझ्याकडे त्याचा GR आहे, आहे का नाही हो? आहे. म्हणजे आमच्या राज्यामध्ये कोणीही गोहत्या करू शकत नाही असा कायदाच आहे महाराष्ट्रामध्ये. हा कायदा आहे, आम्ही काय बेकायदेशीर गोष्ट मागत नाही. मग अगर कोण कायदा मोडत असेल तरीही कत्तलखाने चालवत असतील, ज्या गायीला आम्ही आमची दैवत, आमची आई मानली, आमच्या माता म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतो, आमच्या दैवत म्हणून त्यांना पूजतो, त्या गायीकडे कोण वाकड्या नजरेने पाहत असेल, त्या गायीचं कोण कत्तल करत असेल तर त्याबद्दल आम्ही भूमिका घ्यायची नाही. अहो आम्ही सोडा, गौरक्षकांनी सोडा, आपल्या राज्यामध्ये अगर गोहत्या बंदी कायदा आहे, तसा GR अगर सरकारचा निघाला आहे तर गोरक्षकांच्या अगोदर संबंधित डिपार्टमेंटनी त्याच्यावर काय कारवाई करायला हवी, कत्तलखाने बंद करायला हवेत. अशा कोणी गाड्या घेऊन जात असतील त्या नालायकांना पहिले जेलमध्ये टाकून त्यांचे काय कार्यक्रम केले पाहिजे. गौरक्षकांसाठी थांबता कशाला? म्हणून कायदा जर तुम्हाला पाळायला जमत नसेल तर सरकार म्हणून आता आम्ही मंत्री सरकारमध्ये बसलोय, आम्ही आहोत तिथे, आमची CCTV on आहे, आम्ही पाहतोय काय काय चाललंय, कोण कोण या कत्तलखानेकरांना मदत करतायत, कोणाच्या घराघरामध्ये संध्याकाळी बिर्याणी पोचतायत, सगळी माहिती आम्ही गोळा करणार. आता या राज्यामध्ये चालणार नाही. जो कायदेशीर विषय आहे, ज्या संबंधित आमच्या राज्यामध्ये अगर गोहत्या बंदी कायदा लागू आहे तर आमच्या राज्यामध्ये एक पण कत्तलखाना सुरू राहता कामा नये आणि ही आमची भूमिका आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये मी तुम्हाला विश्वास देतो, या आमच्या भगवाधारी महाराष्ट्रामध्ये आम्ही आमचा महाराष्ट्र कत्तलखाना मुक्त केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, हा शब्द तुम्हाला आम्ही देतोय. नाही चालणार आमच्या राज्यामध्ये लाड नाही चालणार. गरज काय बेकायदेशीर गोष्टी? कायदे आहेत ना, कायदा पाळायला सांगा. कायदा पाळायला जमत नसेल तर ढोंगणावर लात मारायला पाठवून द्या पाकिस्तानमध्ये, जाऊन दे तिथे घाण सगळी इकडून. कशाला पाहिजे घाण आपल्याला इथे?
म्हणून साधा आमचं एवढंच म्हणणं आहे सगळ्या जणांना, बाकी जादा काय नाही. प्रशासन असेल, प्रत्येक जण असेल, डिपार्टमेंटचे लोक असेल, फक्त कायदा पाळा. का बेकायदेशीर गोष्टीला समर्थन करू नका. बेकायदेशीर गोष्टीला समर्थन कराल तर या सरकारमध्ये कोणीही त्या गोष्टी सहन करणार नाही. आणि प्रत्येक गोष्टीची माहिती ठेवणाऱ्यापैकी आज सरकारमध्ये बसले आहेत, कडवट हिंदुत्ववादी आमच्यासारखे सरकारमध्ये बसले आहेत. ह्या गोष्टी फक्त आठवण करून देण्यासाठी हे सगळ्या गोष्टी सांगतो, नंतर बोलू नका की आठवण केली नाही, है ना. उगाच त्रास झाल्यानंतर आठवण कशा केली नाही असं म्हणून आम्हाला कायदा पाळा तुम्ही, बाकी एवढंच म्हणतो. किल्ल्यांवर होणारे अतिक्रमण सांगा मला तुम्ही, कुठल्या कायद्यामध्ये लिहिलंय, कुठल्या इतिहासामध्ये लिहिलंय? आमचे जाधव साहेब बसले आहे, जाधवगड ते सगळं त्यांच्या परिसरातलं आहे. आज महाराष्ट्रातल्या किल्ल्यांवर काय परिस्थिती चालली आहे? छत्रपती शिवरायांना आपण आपलं दैवत मानतो, नतमस्तक होतो त्यांच्या समोर. तर किल्ल्यांवर होणारे हे जे हिरवे चादरांची जी काही नाटक चालू आहे, जिथे दिसतं तिथे हिरवे चादर टाकतात आणि मग तिथे आपलं आपलं सगळं आपले थडगे उभे करतात. हे कोणाची परवानगी आहे? कुठल्या इतिहासामध्ये लिहिलं आहे? अहो साधा काय चुकीचे बांबू तरी उभं केलं ना तरी पण आमचे ते डिपार्टमेंटचे लोक तिथे लगेच कारवाई करतात. केंद्राचं डिपार्टमेंट आहे, साधं एक काय छोटं, मला सिंधुदुर्ग किल्ल्यावर तिथे शिवमंदिर आहे, तिकडच्या लोकांनी आम्हाला येऊन विनंती केली की साहेब जरा इथे डागडुजीकरण करायचंय, आम्हाला जरा तुम्ही मदत करा. कित्येक महिने आम्हाला लागले केंद्रातून ती परवानगी मिळवण्यासाठी आणि मग काय काहीतरी आम्ही करू शकतो. मग आम्ही सगळे नियम अगर पाळायचे, आम्ही सगळ्या परवानग्या घेत बसायचे, आम्ही कागदपत्र करत बसायचं, मग काय ह्या लोकांचा काय अब्बाचा हा महाराष्ट्र आहे का, जिथे जातो तिथे हिरवी चादर टाकते? काय सातबारा लिहून दिलाय का त्या औरंग्याच्या नावाने, टिप्याच्या नावाने काय सातबारा लिहून दिलाय का? म्हणून आता काय आम्ही कुठलेही कायदा मोडण्याची भाषा नाही करणार, गरज नाही आता. आता आलोय सरकारमध्ये. अफजल खानाच्या वधाच्या निमित्ताने आमच्या महाराजांनी आम्हाला काय शिकवलं, पिढ्यानपिढी काय विचार दिले, ते युक्ती तिथे युक्ती आणि शक्ती तिथे शक्ती वापरा, हा संदेश आमच्या छत्रपती शिवरायांनी आम्हाला देऊन ठेवलेला आहे. जेव्हा शक्ती वापरायची होती तेव्हा वापरली, आता सरकार म्हणून युक्ती वापरण्याचे दिवस आलेले आहेत.
म्हणून तुम्ही आपले कायदे पाळा. जे काय बेकायदेशीर आहे प्रशासनाला सांगेन, डिपार्टमेंटच्या आमच्या लोकांना सांगेन, बेकायदेशीर गोष्टीला कुठलाही प्रोत्साहन देऊ नका. जे कायदे तुम्ही हिंदू समाजाला लावता तेच कायदे अन्य धर्माला लावले पाहिजेत. आमच्या मिरवणुका अगर 10 वाजेपर्यंत अगर चालत असतील तर मोहरमच्या आणि ईदच्या मिरवणुका पण 10 वाजल्यापर्यंतच वाजलं पाहिजे. 1 मिनिट जास्त परवानगी द्यायची नाही. या सगळ्या गोष्टीवर बारकाईने आमचं लक्ष असेल. म्हणून दादांना तुम्हाला सांगतो, वाद ऐकलं त्यांचं पूर्ण, म्हणजे माझं दादा चिंता करू नका, योग्य माणसाला स्टेजवर या कार्यक्रमाला बोलवलेलं आहे, योग्य माणसाला बोलवलं. आपल्या आता कानावर गेलाय ना, आपण डायरेक्ट बोलणारे कमी आणि कार्यक्रमवाले जास्त आहोत. तुमचा हक्काचा विचाराचा माणूस सरकारमध्ये बसलाय, काही कोणी काय त्रास दिला आणि तो बेकायदेशीर असेल, फक्त एक फोनवर कळव, बाकी सगळं त्या संबंधित माणसाला कळेल कसं थरथर थरथर कापायला लागतं. त्याच्यानंतर उगाच आमच्या हिंदुत्वादी कार्यकर्त्याला इकडच्या कोणी त्रास द्यायचा नाही. आज काय नुसतं कार्यक्रमाला हजेरी लावण्यासाठी आलेलो नाही, पण माझ्या इकडच्या प्रत्येक हिंदुत्वादी कार्यकर्त्याला मला संदेश द्यायचा आहे की तुम्ही एकटे नाही, आम्ही सरकार म्हणून तुमच्या सगळेजण बरोबर आहोत, एवढा विश्वास तुम्हाला द्यायसाठी मी इथे आलेलो आहे. हे हिंदुत्वादी विचाराचं सरकार आहे. महाराष्ट्राच्या हिंदू समाजाने त्या सरकारला आशीर्वाद दिलाय. एक भगवाधारीला सरकारचा मुख्यमंत्री म्हणून तिथे बसवलंय. म्हणून कुठल्याही हिंदुत्वादी विचाराच्या कार्यकर्त्याला काही चिंता करायची गरज नाही.